धुळे जिल्हा परिषदेतील अपहार कांड, वादग्रस्त भास्कर वाघची मालमत्ता चौतीस वर्षांनी होणार सरकार जमा. धुळे जिल्हा परिषदेत झालेल्या निधी अपहारातील आरोपी भास्कर वाघची मालमत्ता चौतीस वर्षांनी सरकार जमा करण्याचा आदेश शासनाने केला. सर्वोच्च न्यायालयात सदर प्रकरणी विधी व न्याय विभाग व महसूल व वन विभागाने दिलेले अभिप्राय तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या विनंतीच्या अनुषंगानं सदर प्रकरणी आरोपी लोकसेवक भास्कर वाघ विरुद्ध दाखल अपसंपदेच्या गुन्ह्यातील गोठविण्यात आलेली स्थावर मालमत्ता सरकार जमा करण्याच्या हेतूने शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी धुळे यांना प्राधिकृत करण्यात आलंय. तसेच संबंधितांची स्थावर मालमत्ता वगळता इतर जंगम मालमत्ता ताब्यात घेण्याबाबत पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांना प्राधिकृत करण्यात आलंय. भास्कर वाघ हा जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागाचा रोखपाल होता. धनादेशावर कार्यकारी अभियंत्यांची सही झाल्यावर तो धनादेशावरील रक्कम वाढवत असे. एकोणीसशे पासष्ट ते नव्वद दरम्यान या पद्धतीने कोट्यवधी रुपयांचा अपहार झाला होता. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनुकुमार श्रीवास्तव यांच्या काळात हा अपहार समोर आला होता. या घोटाळ्यात सत्याहत्तर आरोपींविरुद्ध पंधरा कोटी ब्याऐंशी लाखांचा अपहार केल्याचे चौदा गुन्हे नोंदवले गेले होते. जन्मठेपेची शिक्षा झालेला भास्कर वाघ अजूनही शिक्षा भोगतोय. धुळे सत्र न्यायालयाच्या दोन हजार तीनच्या निकालाविरोधात त्यानं उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयानं शिक्षा कायम केली होती. या निकालाविरोधात त्याने सर्वोच्च न्यायालयात दोन हजार अठरामध्ये दाद मागितली. दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याची शिक्षा कायम ठेवली होती. खटल्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत वाघ याची संपत्ती जप्त करणे प्रलंबित होतं. वाघ याच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने हस्तगत केले होते. सतरा लाख छत्तीस हजार रुपयांच्या दागिन्यांचा ऑक्टोबर महिन्यात लिलाव झाला होता. एकोणीसशे नव्वदमध्ये शासकीय निधी अपहार प्रकरणी नोंदवलेल्या गुन्ह्यातील आरोपीची मालमत्ता सरकार जमा होण्यास पस्तीस वर्षांचा कालावधी लागला. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात राज्यभर गाजलेल्या धुळे जिल्हा परिषद निधी अपहार प्रकरणातील मुख्य सूत्रधार भास्कर शंकर वाघ व त्याची पत्नी मंगला वाघ या दोघांची स्थावर व जंगम मालमत्ता लवकरच सरकार जमा होणार असे आदेश गृह विभागाने काढलेत. कोट्यावधी रुपयांच्या अपहार प्रकरणातील आरोपी भास्कर वाघ याच्या मालमत्तेचं मूल्य अकरा लाख एकोणचाळीस हजार इतकं आहे.
एकोणीसशे नव्वद साली भास्कर शंकर वाघ हे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळून आली. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा खटला कोर्टात दाखल झाला होता आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत कॉन्टेस्ट झाला. सेशन कोर्टापासून हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा त्याला कायम केली आणि ती मालमत्ता सरकार जमा केली. त्यामुळे ती मालमत्ता सरकार जमा केल्यामुळे आता जिल्हाधिकारी धुळे यांना शासनाने आदेश केलेले आहे की ती मालमत्ता प्रत्यक्ष ताब्यात घ्यावी. सरकारी मालमत्ता आहे ती, सरकार झालं त्याला नावावर लागले, ताब्यात घ्यावी. म्हणून हा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस साली शासनाने जिल्हाधिकारी साहेबांना या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी प्राधिकृत केलं आहे.
Loknayak news.